10,000 देशी प्रजातीची झाडं लावणार. आजरा सरपंच परिषदेचा निर्धार. प्रत्येक ग्रामपंचायतीस देशी प्रजातीची विनामूल्य रोपे देणार.
आजरा तालुक्यामध्ये 10,000 देशी प्रजातींची झाडे लावण्याचा निर्धार आजरा सरपंच परिषदेच्या वतीने करण्यात आला. देशी प्रजातींची 50 रोपे प्रत्येक ग्रामपंचायतीस विनामूल्य देण्याचे निश्चित करण्यात आले असून त्याच्या जोडीला ग्रामपंचायतीने आणखी 50 झाडे द्यावीत अशी एकूण 100 देशी प्रजातींची झाडे प्रत्येक गावामध्ये लावली जातील अशी संकल्पना आहे. त्याचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. वाढदिवस साजरा करताना वृक्ष लागवडीलाही प्राधान्य द्यावे, तसेच आई वडील यांचे स्मरणार्थ झाडे लावली जातील हा विचार समाजामध्ये रुजवण्यासाठी ठोस प्रयत्न करण्याचे ठरले असून अशा विविध उपक्रमांच्या माध्यमातून या हंगामामध्ये आजरा तालुक्यामध्ये 10,000 देशी प्रजातींची झाडे लावली जातील. तालुक्यातील सर्व सरपंचांनी आपल्या गाव परिसरामध्ये यंदाच्या हंगामामध्ये जास्तीत जास्त देशी प्रजाती वृक्ष लागवड करून पर्यावरण संवर्धनासाठीच्या उपक्रमामध्ये सहभागी होण्याचे आवाहन या निमित्ताने करण्यात आले. यावेळी तहसीलदार समीर माने, नायब तहसीलदार म्हाळसाकांत देसाई, सरपंच परिषद राज्य सरचिटणीस राजू पोतनीस, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष GM Patil, तालुका अध्यक्ष पांडुरंग तोरगल्ले व सौ प्रियंका जाधव, उपाध्यक्ष रत्नप्रभा भुतुर्ले, विलास जोशीलकर, कार्याध्यक्ष समीक्षा देसाई व युवराज पाटील तसेच विविध गावचे सरपंच व आजरा सूतगिरणीचे अधिकारी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.